हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू.
नमस्कार मंडळी, कसे आहात? मी आहे नीता, नीता फॅमिली माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आता मी आलेले आहे गणपती बाप्पाच्या दर्शनाला. आमच्या इथे भिवंडीचे जे काही गणपती आहेत, भिवंडीचे सार्वजनिक गणपती बाप्पा आहेत, तर तिकडे मी दर्शनाला आले. मागच्या व्हिडिओमध्ये गौरी पूजनाचा ब्लॉग शेअर केलेला आहे आणि आता मी निघालेली आहे गणपती बाप्पाच्या दर्शनाला. तर आजचा जो ब्लॉग आहे तो आहे गणपती बाप्पाच्या दर्शनाचा. तर चला मंडळी, आता एक एक करून आता आलेले आहे मी गणपती मंदिराच्या इथे, तिथे पण गणपती बाप्पा आहे. तर दाखवते तुम्हाला बाप्पाचे दर्शन पण करून घेते. तर हा आमच्या इथले गणपती बाप्पा आहे. हा मंडईतला गणपती बाप्पाचं मंदिर आहे. तर तिथे पण बाप्पा बसतो 5 दिवसाचा. तर दाखवते तुम्हाला आता. मस्त छान असं बाप्पा बघ छान आहे. दिवाळीचं डेकोरेशन केलंय ते मस्त ओरिजिनल वाटते ना असं. तुळस वगैरे बघ किती छान बनवले. घे तुला.
हे गाईज, मला मामीचे ब्लॉग्स बघायला खूप आवडतं, पण मी 2-3 दिवस झाले विचार करते की मामीचे ब्लॉग्स येत का नाही, काहीतरी नवीन शिकायला भेटतं, मामीचे ब्लॉग्स का नाही येत?
आता सध्या गणपती आहेत ना, गणपती ॲक्च्युली ब्लॉग शूट भरपूर झालेत, म्हणजे रोजच ब्लॉग करते, पण बाप्पा घरी आहेत आणि मला बरीच काम आहे, त्याच्यामुळे मी सध्या एडिटिंग थांबवले. थोडीफार मिनी ब्लॉग सोडते, पण मोठे ब्लॉग भरपूर पेंडिंग आहेत आणि लवकरच सोडीन, ते पण अपलोड करीन. तर
ते मी विचार करते, मामीचे ब्लॉग का नाही येत, मामीचे ब्लॉग का नाही येत?
<laughs> आवडतात ना ब्लॉग?
हो खूप.
रोज बघतेस?
हो.
मग कसं वाटलं चॅनल, कसं वाटतं?
मस्त.
मस्त ना?
असंच काहीतरी नवीन नवीन आमच्यासाठी घेऊन येत जा.
<laughs> Thank you आणि एवढे छान ब्लॉग बघतेस आणि रिस्पॉन्स करतेस.
हो.
बाकी पण सगळ्यांना सांग.
हो, मी तर आपला मागच्या वर्षीचा आगमनाचा ब्लॉग आमची इथं सगळ्यांना पाठवलेला बघ, याच्यात आमची मामी पण कशी बोलत.
हां <laughs> चालेल चालेल, चल मग ये घरी दर्शनाला.
हो येईल, बाय.
चल बाय. मंदिरातले बाप्पाचे दर्शन झाले. आता आता कुठे चाललोय?
विठ्ठल मंदिरात, विठ्ठल मंदिरात आजी तिकडे जाते तिथं.
आता विठ्ठल मंदिरात चाललोय.
नाही बाईक हो, विठ्ठल मंदिर. आता आम्ही आलो विठ्ठल मंदिरात.
तर आता आम्ही आलेलो आहोत विठ्ठल मंदिरात. ganpati मंदिरामधले बाप्पांचे दर्शन झालेत. तर तिकडेचे काहीतरी दिवाळीचा काहीतरी देखावा केलेला, कंदील वगैरे होऊन आणि फराळ दाखवलेला. आणि इथं बघूया आता काय बाप्पा कसे आहेत, म्हणजे कसा देखावा आहे आणि ते बाप्पा कसे आहेत.
विठ्ठल मंदिर आहे, विठ्ठल मंदिरामध्ये बांधलं.
विठ्ठल मंदिरामध्ये पण 5 दिवसाचा बाप्पा असतो आणि तिकडे आता दर्शन करते. तर बघूया, चला मंडळी, दाखवतो तुम्हाला इकडे बाप्पाचे कसं आहेत. चला चला चला.
मागच्या वेळी इथं चंद्रयान 3चं डेकोरेशन बनवलेलं आहे आणि यावेळी अयोध्याचं डेकोरेशन बनवलं.
अच्छा, मागच्या वेळी चंद्रयान होतं आणि आता अयोध्या बनवली आहे. बघू शकता, मस्त डेकोरेशन असतं दरवर्षी, छान डेकोरेशन असतं.
ganpati बाप्पा.
गणपती बाप्पाची मूर्ती आहे श्रीरामाच्या अवतारामध्ये. इकडे विठ्ठल मंदिर आहे आणि इथे बघू शकता विठ्ठलाच्या मूर्त्या आहेत मस्त छान अशा. अजून हा भरपूर अजून बाप्पांचे दर्शन करायचे आहे, त्याच्यामुळे पटापट तिथं बसत वगैरे नाही.
पप्पा बोलतात 10 ganpati करायचे.
10 ganpati करायचे आम्हाला आज. तर बघूया आता दर्शन कसे होत आहेत ते पटापट. अरे वा बाबा बाबा, ganpati हो भारी आहे ना. भीती वाटते ना पडेल असं, एकदम झोकून आहे.
खूपच उंच आहे.
उंच पण भरपूर आहे.
त्याच्यावर खांबावर उभा.
हा जो बाप्पा आहे तो ब्राह्मण आळीतला बाप्पा आहे, खूप मस्त आहे आणि मोठा पण भरपूर आहे. कॅमेऱ्यामध्ये एवढा वाटत नाही पण खूप मोठा बाप्पा आहे. आपण ganpati मंदिर आहे, मोठं मंदिर आहे. आपण
इथे
लाइटिंग वगैरे केली ganpati बाप्पाच्या वगैरे. बाप्पा मस्त. पाणी आहे ने, पाऊस पडतोय. श्रीरामाचा अवतार आहे.
आणि हा पण परत
हा पण ब्राह्मणानेचाच बाप्पा आहे. कासाराळीत आलेलो आहोत. कासाराळीच्या बाप्पांचे दर्शन तुम्हाला दाखवते कसे आहेत ते बाप्पा. इथे खूप मस्त इथे देखावे खूप सुंदर प्रकारे केला जातो. बाप्पा जरी छोटे असले तरी काहीतरी वेगळं डिफरंट काहीतरी केला जातो. तर बघूया इथे बाप्पा कसे आहेत ते. आता इकडचे दर्शन झाल्यानंतर आम्ही जाणार आहोत पुढे, दाखवते कुठे जाणार, मला पण माहिती नाही कुठे जाणार आहे ते. पप्पा जिथे आमचे घेऊन जातील तिकडे आम्ही जाणार आहोत.
चला पप्पा आले.
कृपाने तर काल ॲक्च्युली कृपाने आज्ञा काल दोघींनीही हे सगळे बाप्पा बघितले तरी रिटर्नही आले. आज्ञा पण येणार होती, पण आज्ञाचा आज इंजेक्शन दिला आज्ञाला, त्याच्यामुळे ती नाही आली, तिचा पाय दुखत होता, नाही तर अजून गर्दी झाली असते.
चला तर पप्पा वेट करतात.
तर चला पप्पा आमची वेट बघ करतायत, पुढचा ganpati बाप्पा दाखवते आता. ही आहे कासाराळी, इकडे श्री मार्कंडेश्वर मंदिर आहे. तर इथे एक बाप्पा, इथे जो बाप्पा बसतो तिथे मूर्ती ॲक्च्युली लहान असते पण थोडी अँटिक असते, म्हणजे खूप सुंदर मूर्ती असते आणि प्रत्येक वेळी काही ना काहीतरी तर डिफरंट काहीतरी करतातच मूर्तीमध्ये.
चला मी दाखवते.
दाखवते आता मूर्ती कशी आहे, बाप्पा कसा आहे इकडचा. तर चला, थोडंसं आहे ना बाप्पा.
तिकडे उंदीर पण आहेत.
नाव काय?
मंजुषा, मंजुषा कांबळे.
अच्छा,
मी तुम्हाला शेअर करते ना, लाईक करते.
कुठे कुठे बघता?
तुमचं चॅनल पण आहे युट्यूबला.
युट्यूबला. अरे वा, thank you. <laughs> तर बघू शकता इथे मस्त आहे, छोटासाच बाप्पा आहे आणि बाल गणेश मी दाखवलंय खेळताना आणि छोटासा उंदीर पण आहे, दिसत असेल तुम्हाला. आणि इकडे माकड पण आहे. मस्त दाखवलंय, एक सीन दाखवलेला आहे, डोंबाराचा खेळ त्या टाईपमध्ये काहीतरी डेकोरेशन केलेलं आहे आणि खूप सुंदर केलेलं आहे. इकडे दरवेळी काही ना काहीतरी डिफरंट असं ganpati बाप्पाचे देखावे केले जातात. छोटंसं असतं पण खूप सुंदर आणि सुंदर प्रकारे ते अट्रॅक्टिव्ह असं ganpati असतो नेहमी. डोंबाऱ्याचा खेळ म्हणजे माणसामध्ये पण देव आहे अशा प्रकारे इथे देखावामध्ये दाखवलेला आहे, बघू शकता.
मस्त पेंटिंग बिंटिंग.
आणि पेंटिंग बघू शकता, हे सगळं पेंट केलेलं आहे हाताने, जे बॅकग्राऊंड दिसतंय ते सगळं हाताने पेंट केलेलं आहे, असं प्रिंट नाहीये. हो ना, माकड लय भारी वाटलं मला ते, असं वाटतं ओरिजिनलच बसलंय खरोखरचा. मस्त आहे. हा, पप्पाचा इंटरव्ह्यू झालाय ना, इंटरव्ह्यू झालाय, तर कृपा लागले भूक आणि थोडा नाश्ता करतो. इकडे नवीन हॉटेल चालू झालंय, बघूया वडे कसे तिकडचे.
इथे बसायला मस्त.
बसायला सीट बघ किती मस्त आहेत.
ए काय करणार?
अण्णा वडेवाले मध्ये पण जागा आहे बसायला, पण आम्ही बाहेर बसलो, हिला बाहेर बसायचं आहे.
किती भारी मस्त चेअर.
मस्त वाटतंय. कृपाची फेवरेट दाबेली आहे.
मला सगळा
कृपा कृपा सगळ्याच फेवरेट आहे, सगळाच आवडतो तिला. <laughs> जेवायचं ना घरी?
गरम
गरम आहे, थांब थोड्या वेळाने खा. जास्त काय घेतलं नाही, एक एक वडापाव घेतलाय फक्त, कारण घरी जाऊन जेवायचं पण आहे.
मला दाबेली.
कृपानेच फक्त घेतलं असतं, कृपाला जेवणाचे काय संबंध नसतो ना, जेवली तरी काय फरक पडत नाही तिला ना, जेवणाची ॲलर्जी तिला. असंच काहीतरी चटरपटर खायचं खायचंय.
मारू का खाऊ?
खा खा खा. <laughs> कसं आहे सांगा टेस्ट करून.
नाही वडा.
तर इकडे आम्ही चाललेलो होता छत्रपती शिवाजी महाराज चौकच्या ganpati बाप्पाजवळ, ganpati बाप्पाच्या दर्शनाला चाललोय. छत्रपती शिवाजी महाराज चौकचा ganpati आहे ते.
मस्त आहे ना, सिल्वर आहे, सिल्वर कलरचा बाप्पा आहे. हा, छत्रपती शिवाजी महाराज चौक जवळचा बाप्पा आहे हा. दोन बाप्पांचे दर्शन बाकी आहेत, तर दोन बाप्पांचे दर्शन करतो आणि त्याच्यानंतर मग घरी निघतोय.
अजून आमचे आता नाही, आता आमचे फक्त 6 झाले. 6.
6 झाले, 2 अजून बाकी आहेत. 10 करणार होतो, पण ॲक्च्युली 2 दिवसापूर्वी आम्ही तिथे येऊन गेलो, त्याच्यामुळे परत दाखवत नाही. मागच्या ज्यांनी कोणी ब्लॉग बघितले असेल त्यांना माहिती पडतीलच. तर आता मी निघाले कोंबरपाड्यामध्ये, तिकडचे बाप्पा बघते, 2 बाप्पा आहे तिकडे, आणि त्याच्यानंतर मग घरी निघतोय. इकडे कोंबरपाड्याचा राजा बसतो, तर दाखवते इकडचा बाप्पा कसा आहे ते.
बालाजी सारखाच आहे. मी तुम्हाला दाखवतो, मी बघितलं काय.
इथे बालाजीचं मंदिर उभं केलंय आणि बाप्पा पण आतमध्ये वाटतं बालाजी सारखंच आहे. कृपानी बघितलंय.
आणि हा 7वा बाप्पा आहे आपला.
7वा बाप्पाचे दर्शन करतोय आम्ही. तर बघूया आतमध्ये बालाजीचे दर्शन करू बाप्पाच्या स्वरूपात.
जा ना.
मस्त केले, छान आहे एकदम.
तू बघ, मी तू पण दिस. मस्त वाटतं मला. जर एवढे ganpati बघितले ना, त्यातला हा ganpati खूप मस्त वाटतं.
सेम बालाजीची
हा म्हणजे प्रतिकृती म्हणजे इंटरेस्ट तसाच आहे.
आणि कापूरचा सुगंध आहे, कापूर आणि थंड एसी लावलेली आहे.
कापूरचा सुगंध एवढा कसा काय?
एसी आहे, हा एसी आहे म्हणून.
गिटू श्रवण प्रसाद मिळवेल का रमेश अंकल घ्या.
जेवढे बाप्पा बघितले त्यातला मला सगळ्यात जास्त जो डेकोरेशन आवडतो हा, कारण खूप छोट्या जागामध्ये खूप सुंदर डेकोरेशन केलं आणि बाप्पा तर खूप सुंदर आहे तिकडचे. तिरुपती बालाजीची प्रतिकृती केलेली आहे बाप्पाचं आणि सेम टू सेम तसंच बाप्पा आहे. आणि मंदिर जो दाखवलेला आहे यांनी ते पण खूप सुंदर आहे. खूप छोट्या जागेमध्ये खूप सुंदर मंदिर बनवलेलं आहे, बघू शकता. आणि आतमध्ये AC लावले, थंड कूलिंग आणि कापूरचा सुगंध दरवळतोय, सतत कापूर जळतोय, त्याच्यामुळे एकदम शांत समाधानी वाटतं इथलं वातावरण, खूप सुंदर आहे. तर चला मंडळी, इकडचे बाप्पाचे दर्शन झालेत, आता आपण पुढे जाऊया. तर इथे जे तिरुपती बालाजी प्रतिकृती जे बाप्पा होते ते खूप सुंदर होता. Decoration actually same to same Tirupati बालाजीची मूर्ती आहे, तर ती मूर्ती होती.
आणि मंदिर पण तसंच आहे आणि आतमध्ये पण खूप छान वाटतंय. कापूरचा सुगंध आहे, कंटिन्यू कापूर जळतोय आणि AC पण आहे, त्याच्यामुळे एकदम कूलिंग थंड वाटतंय, छान वाटतंय, प्रसन्न एकदम वाटलं. एवढे बाप्पा बघितले त्यातला सगळ्यात जास्त मला बाप्पा इकडचा आवडला.
आणि आता आमचा
आणि खूप छोटी जागा आहे, पण त्या छोट्या जागेमध्ये पण त्यांनी खूप सुंदर असा देखावा केलेला आहे. पूर्ण तिरुपती बालाजीचं मंदिर उभं केलंय छोटासा, पण खूप सुंदर वाटतंय, खूप आवडलं. चला,
आम्हाला बोलूया. आणि आता आमचा सातवा ganpati पूर्ण झाला आहे. चल
सातवे बाप्पांचे दर्शन झालेले आहेत. आता आम्ही आठवा बाप्पा <laughs> अष्टविनायक करतोय.
आठवा ganpati बाप्पा
अष्टविनायक नाही, बघू अजून किती होत आहेत तेवढे करू, दाखवूच तुम्हाला अजून एक युनिक ganpati बाप्पा.
तुम्हाला मी युनिक वाला ganpati दाखवला अजून एक.
कृपाने सगळे पाहिलेत, ती मला आता दाखवते रिटर्न रिटर्न. भिवंडीच्या पार नाक्याजवळ आलो आम्ही, पार नाक्याचा बाप्पा इकडे.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता.
गेस्ट गेस्ट बसलेत खुर्चीत, मस्त आहे ना. पार नाक्याचा राजा, मस्त मूर्ती, छान आहे.
महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा
आठवा ganpati
तर आता आम्ही निघालेलो आहोत आठवा बाप्पांचे, पार नाक्याच्या बाप्पांचे दर्शन घेऊन आता जाणार आहोत.
विनायका, दैवत अमुचा विनायका. हे गजानन, हे गजानन,
आणि समोर तिकडे आणखीन एक मोठा बाप्पा आहे पार नाक्याचा.
बघितलं आपण.
जवळजवळ ganpati खूप आहेत ॲक्च्युली, भरपूर ganpati बाप्पा आहेत इकडे आमच्या ते भिवंडीला. आणि मागचे ज्यांनी व्हिडिओ पाहिले असतील तर प्रत्येक व्हिडिओमध्ये मी जेवढे जेवढे ठिकाणी गेले त्या तिकडचे जेवढे जेवढे बाप्पा असतील तिकडे मी कव्हर केलेले आहेत. म्हणजे तिकडचे सगळे बाप्पांचे दर्शन घेतात. आणि भारी आहे एकदम गोलू गोलू मूर्ती एकदम.
गोलू गोलू
हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर.
कान बघ किती मोठे आहेत. डोळे मस्त बाप्पाचे.
हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सत्यनारायणची पूजा पण झाली वाटते इथे. तुम्ही उभे राहा, समोर बघा.
हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन. हे सुख करता तू दुःख हरता बाप्पा विनायका.
ॲक्च्युली आता जे या व्हिडिओमध्ये जे बाप्पा दाखवले ते फक्त बाजारपेठेतले बाप्पा आहेत.
हे गजानन.
अजून आमच्या इकडे भरपूर एरिया आहे, धामण नाका आहे, तिकडे पण भरपूर बाप्पा आहेत. मागच्या व्हिडिओमध्ये मी धामणकर नाक्याचे एक बाप्पा दाखवले, पण तिकडे पण त्या साईडवर खूप असेच बाप्पा आहेत, पण एवढा वेळ नाही आहे सगळीकडे फिरायला. फक्त मी बाजारपेठेतले जेवढे बाप्पा आहेत ते तुम्हाला दाखवलेले आहेत, दर्शन करून दिलेले आहेत. आणि बाजारपेठेमध्ये अजून जे बाप्पा होते ते मागच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलेले आहेत. इंदूर ज्वेलर्स म्हणून आहे, तिथे पण छोटासा बाप्पा आहे, दाखवते तुम्हाला लांबूनच. मस्त आहे.
ganpati पायासाठी आहे पडणार.
मस्त आहे. कासाराळी आणि सोनाराळीचे बाप्पा आहेत. इकडचे बाप्पांचे दर्शन मी मागच्या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. तर खूप मस्त बाप्पा आहेत ते पण. तर चला पुढे जाऊ, मी बाईकवर दर्शन घेते आता, कारण खूप रात्र झाले, 9:30 वाजलेत. आणि तर इथे ॲक्च्युली कांदा मार्केट आहे. आता सगळं रात्र झाले. हा बघा, बघू शकता कांदा बटाटा मार्केट आहे इथे. कांदा बटाटा मोठा मार्केट आहे, कांदा बटाटा लसूण मार्केट. तर हा खडक रोड आहे आणि
आणि आमचा 10वा ganpati.
हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका, सर्वजनांचे प्रिय दैवत बाप्पा विनायका, महाद्वार या नगरीचा तो राजा विनायका.
शेषनागचा मूर्ती आहे, वरती कृष्ण आहे.
राजा विनायका, राजा विनायका.
बाकीचे ganpati बघितलेच नाही.
तर इकडे बाजार मार्केटमध्ये जवळ 10 ganpati आम्ही पाहिले आणि खूप छान छान होते. अजून भरपूर आहेत ॲक्च्युली, पण आता एवढं पॉसिबल नाही, रात्र झाली आणि आम्हाला घरी पण जायचं आहे. तर मंडळी, तुम्हाला आमचे भिवंडीमधले ganpati बाप्पा कसे वाटले तर ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.